आणि तुम्ही दादा सह्यांची चिंता करू नका, सह्या मागे पुढे होत राहतात. तुम्हाला कल्पना आहे, इतके वर्ष तुम्ही राजकारणात आहात, एकदा राज्याच्या प्रमुखाने जे ठरवलं त्या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. आणि मी तुम्हाला सांगतो की शेवटी ठीक आहे, मतमतांतर असतात, पण सगळ्यांनीच मंत्रिमंडळामध्ये एकमताने हा निर्णय केला की राजगडला चारशे सदुसष्ट कोटी रुपये दिले पाहिजेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता त्याच्याबद्दल कुठली अडचण राहिलेली नाही. आणि दुसरा जो तुम्ही प्रश्न मांडलेला आहे एम I D सीचा, मी तुम्हाला आजच सांगतो, येत्या अधिवेशनामध्येच तुमच्या एम I D सीची बैठक लावतो, त्याचे प्रश्न सोडवतो. एकदा जमीन ठरली, आपण ती घेतली की तुम्हाला आजच मी प्रॉमिस करतो, त्यातला एक इंचही मी रिकामा राहू देणार नाही. इतके उद्योग पुणे जिल्ह्यामध्ये एम I D सीच करावी लागते, उद्योग ऑटोमॅटिक येतात, कोणी थांबत नाही.